मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भुईमुगाचं पीक सर्वत्र कमी अधिक प्रमाणात घेतलं जातं आणि या पिकाचं वेगवेगळ्या किडींच्या माध्यमातून नुकसान होतं. तर पहिले आहे पाने खाणारी अळी, जिला स्पोडोप्टेरा ल्युटोला म्हटलं जातं. तर या किडीचा प्रादुर्भाव ढगाळ वातावरणामध्ये अधिक प्रमाणात दिसून येतो. त्याच्यानंतर आहे जिला घाटी अळी म्हटलं जातं. तर या किडीच्यामुळे सुद्धा भुईमुग पिकाचं नुकसान होताना पाहायला मिळतं. ही अळी सुद्धा पाने खाताना आपल्याला भुईमुग पिकामध्ये दिसून येते. त्यानंतर आहे पाने गुंडाळणारी किंवा पाने पोखरणारी अळी. ही अळी भुईमुगाची पाने गुंडाळते आणि आतमध्ये राहून पानं पोखरते. या किडीचा प्रादुर्भाव खरीप हंगामामध्ये पाऊस पडून गेल्यानंतर उष्णता वाढते, अशा वेळी जास्त प्रमाणात दिसून येतो. त्यानंतर आहे लाल केसाळ अळी. ही अळी भुईमुगाची कोवळी पाने खालच्या बाजूने खरवडून खाते. त्यानंतर पुढची आहे ती हुमणी कीड. या हुमणी किडीच्या अळ्या या भुईमुगाचे झाडाचे मुळे खातात, त्याच्यामुळे झाड पिवळसर पडून पूर्णपणे वाळून जाते. भुईमुग पिकामध्ये या मुख्य किडींच्या सोबतच रसशोषक किडींचा देखील प्रादुर्भाव दिसून येतो. याच्यामध्ये थ्रिप्स, त्यानंतर मावा आणि तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात दिसून येतो.